नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. बदलापूर शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. मोठमोठ्या सोसायट्या, अपार्टमेंट यांची दिवसेंदिवस निर्मिती होताना शहरात पाहायला मिळते. परंतु यासोबतच भटक्या श्वानांची संख्या दिवसेंदिवस वाढतानाचे चित्र शहरात सध्या पाहायला मिळते. या अगोदर देखील भटक्या श्वानांमुळे शहरातील नागरिक अतिशय त्रस्त असून यावरती कायमस्वरूपी तोडगा कसा निघेल यावर आता भर लावून आहेत. प्रामुख्याने रात्रीच्या सुमारास रस्त्यावर भटके कुत्रे अक्षरशः हाहाकार माजवत जो कोणी रस्त्यावर दिसेल त्यांचा चावा घेतात. यामध्ये रस्त्यावर फिरणारे मुले, महिला, वृद्ध व्यक्ती यांचा सायंकाळच्या सुमारास रस्त्याच्या कडेवरून म्हणजेच फुटपाथचा वापर करत असताना रस्त्यावरील भटके कुत्रे हे त्यांच्या अंगावर भुकत त्यांच्यावर हल्ला करतात. या अगोदर शहरात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याने अनेक नागरिकांना आपला जीव देखील गमवावा लागला होता. प्रशासनाकडून यामागील मुख्याधिकारी प्रशासक योगेश गोडसे यांच्याकडून कारवाईचे आदेश देखील करण्यात आले होते. काही काळ त्यांनी श्वान निर्बीजीकरण पथक बदलापूर शहरात काही अंशी देखील राबवले होते. परंतु काही कालावधीनंतरच नेमकं या योजनेचं झालं काय असा प्रश्न आता बदलापूरची जनता प्रशासनाला विचारते. रात्रीच्या वेळेस वाहन चालवत असताना वाहन चालकाच्या मागे भटके कुत्रे पाठलाग करत त्यांच्यावर जमावाने हल्ला करतात. यामुळे वाहन चालकाचा त्याच्या गाडीवरील नियंत्रण गमावून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अगोदर देखील भटक्या कुत्र्यांच्या उपद्व्यापामुळे शहरात अनेक अपघातांमुळे दुचाकीस्वारांना आपला नाहक जीव देखील गमवावा लागला आहे. सध्या भटक्या कुत्र्यांची दिवसेंदिवस संख्या वाढत असून लहान मुले, महिला, वयोवृद्ध नागरिक अक्षरशः मेटाकुटीला आल्याचे चित्र पाहायला मिळते. रात्र झाल्यास आम्ही घराबाहेर पडायचे कसे अशी भीती आता बदलापूरकर बाळगतोय. प्रशासनाकडे या संदर्भात विनंती असेल की त्यांनी लवकरात लवकर योग्य मार्ग काढून या संदर्भातले प्रश्न सोडवावेत. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.